सर्वात महत्वाची गोष्ट आहे ती आपल्याला जगासाठी काहीतरी द्यावं लागतं. आपण अशा पावन स्मृतीत आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज एका समाजानं नाकारलंय, अनेक वेतना दिल्यात, अनेक त्रास दिलाय, त्यांच्या मायबापाला जलसमाधी घ्यावी लागली. या समाजानं नाकारलंय, अनेक वेळा मानहानी केली आहे, अनेक वेळा छळलंय आणि या लेकरांना जगू द्यायचं असेल तुम्हाला मरावं लागल. म्हणून संत ज्ञानेश्वराच्या आई वडिलांना जिवंतपणे जलसमाधी घ्यावी लागली. त्यांना हे जग सोडावं लागलं. जग सोडल्याच्या नंतर ह्या नालायक समाज त्यांच्या मागं हात धुवून होता. खाण्याचा प्रश्न निर्माण झाला, पिण्याचा प्रश्न निर्माण झाला. ताटी लावलेली आहे, बहीण भुकेलेली आहे आणि त्या भुकेलेल्या बहिणीला प्रश्न पडतो की ज्ञानोबा मला जेवायचंय. तेव्हा महत्वाची गोष्ट पिठाचा प्रश्न निर्माण होतो, चुलीचा प्रश्न निर्माण होतो, आगीचा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा भाऊ स्वतःची एक एक गिज्ञा तयार करतो, स्वतःची पाठ तप्त करतो, त्या पाठीवर मांडे थापडतो आणि महत्वाची गोष्ट त्या बहिणीला जगवतो. मात्र हा समाज त्या व्यक्तीला मायबाप मेल्यावर देखील माफ करत नाहीये. संन्यासाप्रमाणे जगावं लागतं, मायबापाला मारावं लागतं. मात्र ज्ञानेश्वरीची वही हातात घ्यायची आहे. ज्याच ठिकाणी तुमच्या इथं खांब आहे त्या खांबाला टेकन दिले आणि टेकन दिल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा लिखाण चालू केलं, इथं आज आपण मोठ्या तोऱ्यात सांगतो, मया आणि माया भावाचे धुऱ्यामुळे भांडणे सात वर्ष झाले, त्याचं घर पाहिलं नाही, त्याच्या घराचा दरवाजा पाहिला नाही, त्याच्या बायकोचा चेहरा पाहिला नाही, असं आपण चौकात मोठ्या तोऱ्यान सांगत असतो. सासू सुनाच्या घराघरात भांडणे, दोन वर्ष झाले लग्नाला, त्या मेलीचा मी चेहरा पाहिला नाही, आपली सासू म्हणती. सून म्हणतीये मी तिचा चेहरा पाहिला नाही आणि पाहणार बी नाही, ती मेली तर मातील जाणार नाही. हे घराघरातले डायलॉग आहे. ज्यांच्या मायबापाला इथं जिवंतपणे जलसमाधी घ्यावी लागली, ज्या मायबापाला इथं मरावं लागलं, त्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिताना सुरुवात केली, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीना तिन्ही लोक. काय सुरुवात केली? अरे संसार सुखाचा करीन, कोणाचा? जगाचा. आनंद भरील कुठं? तिन्ही लोकात. आणि आपलं काय चालू आहे? मी भावाल बोलत नाही, मी बहिणील बोलत नाही. इथं बसलेल्या काही बहिणी असतील, त्याच्यामुळे सांगितलं पोरी शिकावं लागते, कारण आपण शिकलो नाही. आपला मायबाप अख्ख्या हयातीत आपल्याकडला जेवढा पैसा आहे तेवढा लग्नात खर्च करतो आणि त्याच्यात एखादा दलिंदर आपल्या नशिबात आलं आणि त्यानं आपल्याला नाकारलं, <clears throat> आपला कार्यक्रम बिघडला. कार्यक्रम बिघडल्यावर मायबापाकडे आली तू, तर जोपर्यंत तू ही माय आणि दुआ बाप जिवंत आहे तोपर्यंत तुला कोणी विचारणार आहे तू जेवली का, तो काय चालू आहे. पण एकदा मायबाप गेले आणि भाऊ तू या वहिनीच्या नादी लागला, तू हा कार्यक्रम बिघडला. मग तो काम आहे शिक्षणाची संधी तुला बापानं उपलब्ध करून दिली, त्यामुळं स्नॅपचॅटवर तू कसा फोटो जरी टाकला तर आमच्या प्रत्येक पोराला माहिती आहे तू रिअल दिसायला कशी आहे. त्यामुळं तू हा बेजारच व्हायचा नाही, तिथं लिहायचंच नाही so beautiful, so elegant, just looking like a wow. हा भंगार भंगार डायलॉग घालायचेच नाही.